बातमी Pandharpur आतून आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा आणखी एक कारनामा समोर आलाय. Pandharpur आतील गोणेवाडीमध्ये शेतकरी Navnath Vhare या राष्ट्रवादीच्या रामेश्वर मसाळ यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप होतोय. शिवाय जबरदस्तीनं दोन एकर शेतजमीन खरेदी केल्याचा आरोप व्हरे कुटुंबानं केलेला आहे. या घटनेनंतर मोठी खळबळ माजली आहे. व्हरे कुटुंबाची गोणेवाडी इथे तीस ते चाळीस एकर शेतजमीन आहे. सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामेश्वर मासाळ यांनी शेतकरी Navnath Vhare यांना मारहाण करून सोळा जानेवारी रोजी दोन एकर शेतजमीन खरेदी केली. मासाळ यांच्या दहशतीमुळे व्हरे कुटुंब भयभीत झालेलं असून गेल्या दहा दिवसांपासून ते घरी देखील गेलेले नाहीयेत.
माझ्यावर मोठा अन्याय झालेला आहे. माझी जमीन दोन एकर घेतली, हाणून मारून आम्हाला सगळ्या घराभराला. अजून राहिलेले बी नऊ एकर मागते, त्यात बोर पाडतंय, त्यात हिरी पाडतंय, जागा बघतंय, तुम्हाला गावाला येऊ देत नाही म्हणतंय. माझी चाळीस जित्रा बिना बनेच घरी आहे ती. माझी वली वली बाळातील मुलगी, तिला पाणी द्यायला कोण नाही. रामेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादीचा रामेश्वर जे जे राम मासाळ, बाबासाहेब ज्ञानू मासाळ ह्या दोघांनी माझी दोन एकर जमीन घेतलेली आहे, अजून नऊ एकर मागते ती. आम्हाला गावात राहू द्यायची नाही, आम्ही हद्दी बाहेर आहे, आम्ही फरारी आहे, आम्हाला ठेवत नाही ती, आम्ही भ्यान बाहेरच्या बाहेरच आहे. हे जे न्याय अन्याय अजितदादा पवार तुम्ही घ्यावा घ्याय पाहिजे गरीब.
माझ्या नवऱ्याला दमदाटी, पोराला दमदाटी देऊन मारलंय. एकदा सोडून चार बाऱ्या मारलं या. आम्हाला राहू दे नाही ती. आम्ही जमीन घेतल्यापासून आम्ही पंधरा दिवस झालं फरारी आहे. आमची सरकारनं दखल घ्यावा, आमची एवढी विनंती आहे.
कोणी केलं हे? कोणी घेतली जमीन? कोणी काय केलं?
घेतली रामेश्वर मासाळ आणि बाबासाहेब मासाळ.
कोण आहे ही रामेश्वर मासाळ?
रामेश्वर मासाळ म्हणते, बाबासाहेब मासाळ सरपंच आहे ती मस्त. जशी जमीन इकली तशी त्यातनं पावल काढून बाहेर आहे आम्ही.
किती दिवस झालं गाव सोडले तुम्ही?
गाव सोडून दहा दिवस बारा दिवस झाला आज.
बाहेर फिरताय?
हो, बाहेर आहे.
अरे बापरे, त्याच्या भीतीनं.
मग काय करायचं?
मार
दोन दोन पोरांनी एक नवरा मारलंय म्हणून.